गुजरातमधील सर्व एजन्सीजना आता हाय अलर्टचा इशारा देण्यात आलाय.
तर एकंदरीतच आपण पाहतोय की केंद्रीय हवाई मंत्री जे आहेत राम मोहन नायडू यांच्यासोबत आता बातचीत केली आहे पीएमओनं आणि प्रत्येक हे दोनशे बेचाळीस प्रवासी जे आहेत त्यांची आपण या ठिकाणी आकडेवारी सध्या पाहतोय, त्यांची नावं या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला आणि हे सगळे जे दोनशे बेचाळीस प्रवासी आहेत त्यांच्या संदर्भात आता हवाई उड्डयन मंत्र्यांनी शिवाय पंतप्रधान कार्यालयानं सुद्धा माहिती घेतलेली आहे आणि त्या संदर्भात आता समोर अपडेट कशी येते आहे, कशा प्रकारे बचाव कार्य केलं जाणार आहे या संदर्भात गुजरातच्या प्रशासनाशी सुद्धा सरकारसोबत सुद्धा नियमित पीएमओ जे आहेत ते बातचीत करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आपण पुन्हा एकदा जाऊया चित्रलेखाच्या आमच्या प्रतिनिधी राधिका रावल आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. राधिका, इस दुर्घटना के बाद अभी गुजरात सरकार पूरा एक्शन मोड पे आई है, अभी क्या स्थिति है?
जी, Gujarat सरकार पूरे एक्शन मोड पे है ताकि जो भी घायल है उनको तुरंत सारी जो आ, बोल सकते हैं मेडिकल सुविधाएं मिल जाए, इस तरीके से पूरा प्लान किया हुआ है।
हम्म हम्म हम्म
जो क्रैश साइट थी वहां से जो हॉस्पिटल है, near by hospital, government civil hospital, वहां तक पूरा ग्रीन कॉरिडोर उन लोगों ने तैयार कर दिया था।
hmm हम्म
और जो Ahmedabad एयरपोर्ट है, अभी जो लेटेस्ट जो इंफॉर्मेशन है, Ahmedabad एयरपोर्ट को शाम को पाँच बजे तक बंद कर दिया गया है। मतलब कि Ahmedabad से जितने भी टेक ऑफ होने वाली थी या जो लैंडिंग होने वाली जो फ्लाइट थी वो कैंसिल कर दी गई है और पाँच बजे तक Ahmedabad एयरपोर्ट को बंद कर दिया गया है।
हम्म राधिका जी, इस सब जानकारी के लिए शुक्रिया. आपण बघतो की राधिका रावल यांनी सध्या स्थिती काय चालली आहे तिची संपूर्ण माहिती दिलेली आहे. दुर्घटनाग्रस्त विमानात Vijay Rupani गुजरातचे माजी मुख्यमंत्री देखील असल्याची माहिती आहे. एअर इंडियाचं विमान कोसळलेलं आहे. दुर्घटनाग्रस्त विमानात Vijay Rupani असल्याची माहिती आहे. मुख्य म्हणजे दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणारं विमान होतं. प्रवाशांच्या यादीत रुपाणी यांचं देखील नाव होतं.
तर पाच वाजेपर्यंत आपण पाहतोय ज्या विमानतळावरून या विमानानं उड्डाण केलं होतं अहमदाबादचं विमानतळ ते पाच वाजेपर्यंत बंद करण्यात आलंय. एकही उड्डाण त्या ठिकाणी आता होणार नाहीये आणि या संपूर्ण केसची नेमकं हे विमान का क्रॅश झालं, कुठला तांत्रिक बिघाड आला होता का, या संदर्भात आता तपास सुरू झालेला आहे.